ही आमची खोपोली शहराची अतिशय सुंदर अशी ही आमची नगरपालिकेची इमारत आहे. खोपोली नगरपरिषद आहे इथं आणि ह्या नगरपरिषदेच्या जवळच परिसरामध्ये आपण पाहू शकता अशा प्रकारे सगळीकडे घाण कचरा पडलेला आहे. आपण पहा, नगर परिषदेच्या अतिशय जवळ स्वच्छ सुंदर हरित अशी आमची ही खोपोली गलिच्छ कोण करत आहे? नगर परिषदेच्या इमारतीच्या समोरच आपण पाहू शकता बाजूलाच असा कचरा पडलेला आहे आणि आमच्या स्वच्छ सुंदर हरित अशा खोपोलीला कोणतरी दुर्गंधी करत आहेत. आपण पाहू शकता इथून लोकल पण जात आहे. अतिशय नयनरम्य असं आमचं खोपोली शहर आहे, पण आमच्या खोपोली शहराला असं दुर्गंधी करण्यात येत आहे आणि नगर परिषद प्रशासन ह्याकडे दुर्लक्ष करत आहे.